Good afternoon, welcome all, स्वागत सगळ्यांचं. माझा आवाज क्लिअर येतोय का एकदा मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत ते. लेखा आणि कोषागार भरती दोन हजार पंचवीस साठी मराठीवरचे जे प्रश्न सध्या आलेले आहे, सतरा आणि एकोणीस एप्रिलला झालेल्या पेपरमध्ये जे प्रश्न आलेले आहे त्या प्रश्नावर आज आपण डिस्कशन घेणार आहोत. मी Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला सचिन अतकरे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लेखा आणि कोषागार विभाग याच्या ज्या परीक्षा सध्या सुरू आहे, नागपूरची झाली, छत्रपती संभाजी महाराज नगरची परीक्षा झाली, आज पुण्याचा पण पेपर झाला आणि लवकरच कोकण विभागाचा पेपर सुद्धा होणार आहे. त्यामध्ये मराठीवरचे प्रश्न नेमके कसे आले त्याच्यावर आपण आजच्या या सेशनमध्ये चर्चा करणार आहोत. माझा आवाज एकदा येतोय का हे सगळ्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पिक्चर क्लिअर आहे हे तुम्हाला दिसतंय का ते पण सांगा. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांचं सगळ्यांचं स्वागत मनापासून. आवाज येतोय सगळ्यांना? येस, एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा माझा आवाज येत असेल तर. आपण बघणार आहोत की नेमके कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारलेले आहेत, सध्या कोणते प्रश्न येत आहेत, सतरा आणि एकोणीसच्या शिफ्टमध्ये जे झाले त्याच्यावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बघा, जवळपास ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये जे प्रश्न आलेले मराठीचे, मी फक्त डिस्कशन जे घेणार आहे ते मराठीवरचं घेणार आहे. काही सॅम्पल क्वेश्चन सुद्धा आपण इथे चर्चा करणार आहोत. I B P S T C S पॅटर्ननुसार जे क्वेश्चन येतात त्याच्या सकाळपासून असंच विषय. ओके, तर आपण बघूया इथे विषयवार विश्लेषण, मराठीवर कशा पद्धतीचे प्रश्न हे आतापर्यंत विचारलेले आहेत ते आपण इथे चर्चा करणार आहोत. तर मराठीमध्ये मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा बघा, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दावर परीक्षेमध्ये प्रश्न जे आहेत ते विचारलेले आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सोबत तुम्हाला अलंकारिक शब्द हे काही शिफ्टमध्ये विचारलेले आहेत. जवळपास दोन ते तीन प्रश्न हे अलंकारावर आलेले आहेत. मी प्रश्न पण घेणार आहेत तुमचे. समास हा अतिशय महत्त्वाचा, पॅटर्ननुसार I B P S T C S पॅटर्नचा आवडता घटक आहे समास, आणि या समासावर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न आलेले आहेत. प्रयोग याच्यावर कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग याच्यावर सुद्धा प्रश्न हे तुम्हाला विचारलेले आहेत. परिच्छेद म्हणजे एक उतारा दिलेला आहे, काही ठिकाणी त्या उतार्यावर तीन प्रश्न आहे, काही काही शिफ्टमध्ये पाच प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत. टोटल पंचवीस प्रश्न हे मराठीवर आहेत. पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न हे पन्नास मार्कासाठी आहे, एवढं लक्षात ठेवा. दोनशे मार्काचा तुमचा पेपर आहे आणि पंचवीस पंचवीसच्या सेक्शनमध्ये क्वेश्चन हे डिवाइड करून दिलेले आहेत. या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे हे पण लक्षात ठेवा. योग्य वाक्प्रचार ओळखा, तुम्हाला काही शिफ्टमध्ये वाक्प्रचार सुद्धा विचारलेले आहेत.
आणि वाक्याच्या प्रकारामध्ये केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य विचारले. सोबत तुम्हाला आज्ञार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य हे सुद्धा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे. मग आता याची उत्तरं कशी द्यायची, परीक्षेची तयारी कशी करायची, कशा पद्धतीने तुमची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, तर सगळ्यात पहिले मराठीचं तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक घेणं अपेक्षित आहे. वाळंबे सरांच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व माहिती ही योग्य पद्धतीने दिलेली आहे. तुम्ही ते पुस्तक घेऊन त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सोबतच I B P S T C S पॅटर्ननी आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्या परीक्षाचे प्रश्न बघणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी लेखा कोषागार विभागाची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनी जर हा पॅटर्न फॉलो केला असेल तर सतरा आणि एकोणीस तारखेला जे प्रश्न झाले ते त्यांच्या आवाक्याबाहेरचे नव्हते. प्रश्नाचा जो दर्जा होता तो सोपा ते मीडियम यामध्ये होता. हार्ड असे प्रश्न आले नाही, जे की कंबाईनच्या परीक्षेमध्ये येतात तसे कुठलेही प्रश्न हे इथे विचारण्यात आलेले नाही. त्यामुळे आपण इथे बघूया की नेमके प्रश्न कसे आले. मी काही प्रश्न तुमच्या समोर घेतोय, जसं की आता विग्रहाच्या संदर्भामध्ये तुम्हाला एक प्रश्न आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे की खालील शब्दाचा विग्रह करा आणि तुम्हाला जो शब्द दिलेला आहे तो आहे चहा पाणी. मग चहा पाणी या शब्दाचा विग्रह आपल्याला करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्या. इझी आहे एकदम. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर द्या. प्रश्नाचा जो दर्जा आहे तो इझी असल्यामुळे तुम्हाला याचे उत्तर हे देणं अपेक्षित आहे. ओके, सतरा आणि एकोणीस एप्रिलच्या शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले आणि त्या प्रश्ना येस आवाज येत असेल तुम्हाला तर उत्तर द्या. सगळ्यांनी पटापट पटापट उत्तर द्या. All clear? चला, चहा पाणी वगैरे, येस, या शब्दाचा विग्रह काय आहे तर सामासिक शब्द आहे चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ, म्हणजे वगैरे शब्द याच्यामध्ये येतो. हा समाहार द्वंद्व आहे. कुठला शब्द आहे हा? समाहार द्वंद्व आहे. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला वचनावर प्रश्न विचारले जातात. खालील दिलेल्या शब्दाचा अनेक वचनी शब्द सांगा आणि शब्द दिलेला आहे तुम्हाला वाडा आणि ऑप्शन आहे तुमच्या समोर. ऑप्शन व्यवस्थित वाचा. पहिलं जे ऑप्शन आहे ते आहे वाडे, दुसरं ऑप्शन आहे वाडा, तिसरं आहे वाडी आणि चौथं आहे वाड. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, अनेक वचनी योग्य शब्द तिथे सांगायचा आहे. जेव्हा आपण मराठीच्या संदर्भामध्ये बघतो तेव्हा आपल्याला वचन या टॉपिकवर प्रश्न येतो. वचन दोन प्रकारचे आहे, एक वचन आणि अनेक वचन. जेव्हा वस्तूचा संख्येने एकचा बोध होतो आणि जेव्हा वस्तूचा संख्येचा एकापेक्षा जास्त बोध होतो तेव्हा त्याला अनेक वचन असं म्हणतात. जर एक वचनामध्ये तुम्हाला विचारलं किंवा अनेक वचनामध्ये जर तुम्हाला विचारलं तर उत्तर देता आलं पाहिजे.
तर वाडा हा आकारांत पुल्लिंगी शब्द आहे. आपण म्हणतो तो वाडा, तो वाडा म्हणजे हा पुल्लिंगी शब्द आहे, त्यातल्या त्यात आकारांत आहे वाडा. तर आकारांत पुल्लिंगी शब्दाचं अनेक वचन एकारांत होते, हा नियम आहे व्याकरणाचा. त्यामुळे एक असेल तर वाडा आणि अनेक असेल तर वाडे. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, ज्यांना माझा आवाज पोहोचतोय, त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. जो काही पर्याय असेल ते तुम्हाला सांगणं हे इथे गरजेचं आहे. दुसरा प्रश्न बघा काय आहे, तिसरा, खालीलपैकी समानार्थी शब्द सांगा आणि शब्द दिलाय तुम्हाला देव. ऑप्शन आहे भगवंत, राक्षस, असुर आणि दैत्य. मित्रांनो I B P S T C S pattern नुसार समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मनी, वाक्प्रचार, शब्द समूहाबद्दल एक शब्द, जोड शब्द, विजोड शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, धातुसाधित शब्द, अलंकारिक शब्द, समूहदर्शक शब्द हे सातत्याने विचारलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर लेखा आणि कोषागार विभागाची, आता आज तर पुण्याची परीक्षा झाली, कोकण विभागाची परीक्षा बाकी आहे, तुमच्या लक्षात येत असेल की छत्रपती संभाजी महाराज नगरला जी परीक्षा झाली किंवा नागपूर विभागामध्ये जी परीक्षा झाली त्यामध्ये सुद्धा समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, वाक्प्रचार हे विचारलेले आहेत. त्यामुळे घाई न करता तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. येस राहुल, काय उत्तर येते बेटा सांगा कमेंट बॉक्समध्ये. येस, उत्तर काय आहे? जर तुम्हाला समानार्थी शब्द विचारला तर देवाचा समानार्थी शब्द आहे भगवंत, बाकी राक्षस म्हणजेच असुर म्हणजेच दैत्य हे तिघ एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. आणि देवाच्या विरुद्ध जर म्हटलं तर हे तीन शब्द तुम्हाला येतात. तुम्हाला इथे विरुद्धार्थी न विचारता समानार्थी शब्द विचारला होता, त्यामुळे याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न तुम्हाला काळावर प्रश्न हे I B P S T C S pattern मध्ये येतातच. काळ हा महत्वाचा टॉपिक आहे. राजू उद्या गावी जाईल आणि चार पर्याय तुमच्या समोर आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. राजू उद्या गावाला जाईल, भविष्यकाळ, चालू वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि चालू भूतकाळ, चार पर्याय आपल्या समोर आहेत. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, जे उशिरा जॉईन झालं त्या सर्वांचं मनापासून स्वागत. लेखा कोषागार विभागाचे जे पेपर झालेले आहेत त्या पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण इथे चर्चा करतोय. जर तुम्हाला माझा आवाज येत असेल तर पटकन तुम्ही काय करा, ऑप्शनमध्ये तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुमचे उत्तर टाका. इथे उद्या म्हटलेलं आहे, तो गेला का? नाही, ते उद्याची गोष्ट आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येणार, तो भविष्यकाळ आहे. पुढचा प्रश्न बघा पाचवा, तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे आणि शब्द जो दिलाय तो आहे गोड. तो गोडच्या विरुद्ध कोणता शब्द येतो? पर्याय व्यवस्थित वाचायचे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थीची तयारी करावीच लागेल. त्यासाठी मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकासोबत एक पुस्तक येतं व्होकॅब्युलरीचं, ते तुम्ही घेतलं पाहिजे.
ओके, आपल्या इन्फिनिटीच्या क्लास नोट्समध्ये सुद्धा व्होकॅब्युलरी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे. गोड याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? चविष्ट हा समानार्थी आहे, मधुर हाही समानार्थी आहे, रुचकर सुद्धा समानार्थी आहे. याचा विरुद्धार्थी जो शब्द आहे तो आहे पर्याय क्रमांक चार, तो म्हणजे काय आहे? कडू. येस, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी उत्तर देत असताना कसं द्यायचं की हा पाच नंबरचा प्रश्न आहे तर पाच लिहायचं आणि डॅश करून जर चौथा पर्याय असेल तर डॅश करून चार असं लिहायचं, म्हणजे मला कळेल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. पुढचा प्रश्न बघा, भीमाने बकासुरास मारले या वाक्यामधला प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे जो परीक्षेमध्ये I B P S T C S pattern मध्ये विचारला जातो. तीन मुख्य प्रयोग आहे ज्यामध्ये कर्तरी, कर्मणी आणि भावे असे तीन प्रयोग तुम्हाला विचारतात. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमेत असतो, कर्मणी प्रयोग जो आहे त्यामध्ये कर्म प्रथमेत आहे. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमेत आहे, कर्मणी प्रयोगात कर्म प्रथमेत आहे आणि भावे प्रयोग जो आहे त्यामध्ये कर्ता आणि कर्म दोघंही प्रथमेमध्ये नाही. आता इथे मारणारा कोण तर भीम, भीम झाला कर्ता, कर्ता प्रथमेत आहे का नाही, म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाही. पर्याय क्रमांक दोन हे ऑप्शन कट झालं. मारण्याची क्रिया कोणावर झाली? बकासुरावर. बकासूर कर्म आहे पण कर्म प्रथमेत आहे का नाही, त्यामुळे कर्मणी प्रयोग हे ऑप्शन सुद्धा कट झालं. कर्म कर्तरी म्हणजेच नवीन कर्मणी प्रयोग आहे, त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा कट झालं. कर्ता आणि कर्म दोघंही प्रथमेमध्ये नाही आहे, म्हणजे हा भावे प्रयोग आहे. कुठला प्रयोग आहे? पर्याय क्रमांक चार, सहाव्या नंबरचा प्रश्न, याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक चार. ओके, तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्याचा विधानार्थी वाक्यात रूपांतर करा आणि तुम्हाला जे वाक्य दिलेलं आहे ते उद्गारार्थी वाक्य आहे. केवढी उंच टेकडी आहे ही उद्गारार्थी वाक्य आहे, याचं साधं विधान करायचं आहे तुम्हाला. बघा, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करा, होकारार्थी वाक्याचं नकारार्थी करा, प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करा, उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करा, असे प्रश्न येतात. मग आपल्याला काय करायचं आहे? भावनेचा उद्गार काढून टाकायचा आहे आणि उत्तर द्यायचं आहे. ते उंच पाहिजे. ओके, चला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या फास्टमध्ये. प्रश्न क्रमांक कितवा सुरू आहे बघा आणि त्यानुसार मला उत्तर द्या. तुम्हाला साधं विधान करायचं आहे. केवढी उंच टेकडी आहे ही, म्हणजेच काय, ही टेकडी फार उंच आहे. तुम्ही फार म्हणू शकता किंवा खूप उंच आहे असं सुद्धा म्हणू शकता. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे आणि शब्द दिलाय तुम्हाला चंद्र. ऑप्शन आहे वरुण, राणी, आदित्य आणि भास्कर. तुम्हाला सूर्य आणि चंद्र याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे नेहमी विचारले जातात परीक्षेमध्ये. आयोगाचे हे फेवरेट आहे. तुम्ही I B P S T C S pattern घ्या किंवा M P S C pattern घ्या, तुम्हाला चंद्र आणि सूर्यावर प्रश्न येतातच का कोण जाणे, त्यांचे फेवरेट आहेत हे.
कोणाचे? I B P S T C S पॅटर्नचे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत हे, त्यामुळे तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. प्रश्न क्रमांक आठवा सुरू आहे आपला. तुम्हाला विचारलाय चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. येस, काय वाटतंय? आदित्य म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, वरुण म्हणजे वारा, तर चंद्रासाठी शब्द काय वापरलेला आहे इथे? तर वापरलेला आहे तो राणी. पुढचा शब्द बघा काय, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? चार ऑप्शन तुमच्या समोर आहे, क्रियाविशेषण, सर्वनाम, नाम आणि विशेषण. जो नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला काय म्हटलं जातं असं तुम्हाला विचारलेलं आहे. येस, तिथे योग्य द्यायला पाहिजे होता, पण ऑप्शन मध्ये जे दिलंय त्यानुसार इतर तीन कट होतात. विजय, ओके. जो नामाबद्दल विशेष माहिती सांगतो आणि नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला विशेषण असं म्हणतात. आणि या विशेषणाचं वैशिष्ट्य काय माहित आहे का? हे वाक्यात कधीही एकटं येत नाही, ते नेहमी नामाला सोबत येऊन येते. उदाहरणार्थ कारले हे नाम आहे, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कडू आहे, ज्याला विशेषण असं म्हणतात. हे जे विशेषण आहे यालाच व्याकरणाच्या भाषेमध्ये उपमान असं म्हणतात. आणि हे जे नाम आहे याला व्याकरणाच्या भाषेत उपमेय म्हणतात. हे जे नाम आहे यालाच व्याकरणाच्या भाषेत विशेष्य असं सुद्धा म्हणतात. जिथे उपमान आणि उपमेय यांची तुलना केली जाते तिथे उपमा अलंकार होतो. कोणता अलंकार होतो? उपमा. आणि अलंकारावर परीक्षेमध्ये प्रश्नही विचारलेलेच आहे. पुढचा प्रश्न बघा, दहावा काय आहे? खालील वाक्याचं विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. आणि तुम्हाला इथे शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा म्हणजे दिलेलं जे वाक्य आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे. कोणतं वाक्य आहे? आज्ञार्थी. तुम्हाला कसं कळालं? कारण आज्ञार्थी वाक्यामध्ये क्रियापदाचं रूप हे एकेरी असते, त्यामुळे दिलेल्या आज्ञार्थी वाक्याचं साधं विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. योग्य पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. प्रश्न क्रमांक दहावा. चार पर्याय आहेत बघा. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा, पुढे प्रश्नचिन्ह दिलं त्यामुळे हे येणार नाही. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जाऊ नये हे नकारार्थी झालं, अर्थच बदलला. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे, भेट नाही, इथे थेट आहे, थेट घरी जावे. आणि शाळा सुटल्यानंतर थेट घरी जायला कुणाला आवडेल, त्यामुळे हे सुद्धा प्रश्नार्थी वाक्य आहे. दुसरं येणार नाही, पहिलं येणार नाही. पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक तीन. चला अकरावा प्रश्न बघा. एकोणीसशे अडोतीस साली मुंबई येथे भरलेल्या साहित्य संमेलनाची व्युत्पत्ती कोशाची जबाबदारी यांच्यावर सोपवण्यात आली. तुम्ही जर लेखा कोशागार विभागाचे प्रश्न बघितले वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तर काही लेखकांची नावं, त्यांचं साहित्य, साहित्यिक कथा, परंपरा, ग्रंथसंपदा यांच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत सतरा आणि एकोणीस तारखेच्या शिफ्टमध्ये, आणि आजच्या शिफ्टमध्ये सुद्धा त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला योग्य उत्तर इथे सांगता आलं पाहिजे.
आणि याच्यासाठी आपण इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर एक छानशी सिरीज सुद्धा घेतलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. येस, याचं उत्तर आहे कृ पी कुलकर्णी. पर्याय क्रमांक तीन हे काय आहे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय दिलाय. पुढचा प्रश्न आहे खालील शब्दाचा लिंग बदला. लिंगावर प्रश्न येतात, लिंग, वचन, विभक्ती आणि सामान्य रूप याच्यावर प्रश्न येतो. आणि मुले याचं तुम्हाला लिंग बदलायचं आहे. ऑप्शन बघा किती सुंदर दिलेले आहेत तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी. कन्फ्यूज करणे हाच त्यांचा मुख्य उद्देश असतो, जेणेकरून तुमचे जे उत्तरं आहेत ते उत्तरं चुकली पाहिजेत. चला सांगा लवकर फास्ट, काय वाटतंय, काय उत्तर आहे असं तुम्हाला वाटतंय, लवकर लवकर सांगा. काय आहे खालील शब्दाचं लिंग बदला. शब्द दिलाय मुले आणि ऑप्शन मध्ये बघा पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार दोन्ही पर्याय तुम्ही बघा. तर मुले याचं मुली होते आणि मुलगा जर असेल तर त्याचं मुलगी होते, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय दिलाय. खालील वाक्यातलं क्रियापद ओळखायचं आहे तुम्हाला. क्रियापद, क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात असं म्हणतात. काय म्हणतात? आख्यात असं म्हणतात. हे जे क्रियापद आहे यालाच दुसऱ्या भाषेमध्ये विधेय असं सुद्धा म्हणतात व्याकरणाच्या भाषेमध्ये. आणि तुम्हाला मी रोज एखादे पुस्तक वाचतो यातलं विधेय विचारलेलं आहे. विधेय म्हणजे काय? क्रियापद. मग क्रियापद काय? जे वाक्यात सगळ्यात शेवटी येते आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करते ते त्याचं झालं विधेय, म्हणजेच आख्यात, म्हणजेच क्रियापद. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा कशा पद्धतीचा आहे. बदलायला सांगितलं का? नाही, तुम्हाला वचन बदलायला सांगितलं. तर आकारांत पुल्लिंगी शब्दाचं अनेक वचन एकारांत होते, एक असेल तर कुत्रा आणि अनेक असेल तर कुत्रे. Yes, very good. चला पुढचा प्रश्न बघा सोळावा. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म टिंब टिंब असते, तृतीयांत, द्वितीयांत, चतुर्थांत आणि प्रथमांत, चार पर्याय तुमच्या समोर आहे. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म कशामध्ये आहे असं त्यांनी विचारलं. पर्याय वाचा आणि उत्तर द्या. कशामध्ये असणार आहे? कर्मणी प्रयोगामध्ये जे कर्म आहे ते प्रथमेमध्ये असते आणि कर्मणी प्रयोगामध्ये जो कर्ता दिलेला आहे तो सहसा तृतीयेमध्ये असतो. नेहेशी निहीशी. ओके, रामाने रावण मारला, राहुलने पेरू खाल्ला, म्हणजे ने हा प्रत्येक कर्त्याला लागलेला असतो हा कर्मणी प्रयोगामध्ये. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमेमध्ये असतं, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमेमध्ये असतो. पुढचा प्रश्न बघा सतरावा. खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आणि शब्द दिला तुम्हाला प्रकाश, तिमिर, गण, तम आणि उजेड. सोपा प्रश्न आहे एकदम, जमेल तुम्हाला. चला सांगा लवकर लवकर फास्ट.
सांगा असं तुम्हाला विचारलं. सतरा तारखेला तीन शिफ्टमध्ये परीक्षा झाली, एकोणीस तारखेला सुद्धा तीन शिफ्टमध्ये परीक्षा झाली. झालेल्या परीक्षेमध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न हे तुम्हाला पन्नास गुण घेऊन जातात. जर व्हिडिओ घेण्यामागचा उद्देश हा आहे की तुमच्या अपकमिंग परीक्षेला त्याचा फायदा झाला पाहिजे. आता कोकण विभागाची फक्त परीक्षा बाकी आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यात तुम्हाला त्याचा फायदा होईलच. ओके, तर जहाल याचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? तर तो होतो मवाळ. काय शब्द होतो? तो होतो मवाळ. पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आणि शब्द दिला तुम्हाला वर, वधू, आवर, विवर आणि सावर. चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय वाटते विरुद्धार्थी शब्द जर तुम्हाला विचारला तर काय सांगणार? एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. मी जर असतो पेपरमध्ये तर मी ऑप्शन दिलं असतं खाली, आणि बरेचसे मुलं वर खाली असं लिहून आले असते. आले असते की नाही? येस. योग्य उत्तर काय? वरचा अर्थ झाला इथे नवरदेव, आणि नवरी जी आहे तिला काय म्हणतात? वधू असं म्हणतात. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कना ही कविता कोणी लिहिली? पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, ओळखलत का सर मला? <coughs> चला कोणी लिहिलंय सांगा. कुसुमाग्रज, केशवसूत, केशव कुमार आणि गोविंदाग्रज. चार पर्याय तुमच्या समोर आहे. कना ही जी कविता आहे ही नेमकी कोणी लिहिली असं तुम्हाला विचारलं तर कना ही कोणाची कविता आहे? ही कुसुमाग्रजांची कविता आहे. कोणाची आहे? कुसुमाग्रज यांची ही कविता आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मराठी विश्वकोश मंडळाच्या टिंबटिंब नऊ वर्ष अध्यक्षा होत्या कोण? डॉक्टर विजया वाड, आशा बगे, अरुणा ढेरे आणि नीरजा. चार पर्याय तुमच्या समोर आहे. किती पर्याय तुमच्या समोर आहे? चार. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, मराठी विश्वकोश मंडळाचे नऊ वर्ष अध्यक्ष कोण होते? तुम्हाला याच्यावर प्रश्न आलेले आहेत बघा. लेखा कोषागार विभागाचे जे मुलांनी वेगवेगळे प्रश्न आम्हाला लिहून पाठवले त्यामध्ये मुलांनी सांगितलेलं आहे की याच्यावर साहित्य, साहित्यिक, लेखक यांच्यावर परीक्षेत प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे डॉक्टर विजया वाड ह्या मराठी विश्वकोश मंडळाच्या काय आहेत, त्या नऊ वर्ष अध्यक्ष त्याच्यामध्ये होत्या. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न होता खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा आणि शब्द होता प्रसरण. तर प्रसरणचा विरुद्धार्थी काय? द्रावण, आकुंचन, संप्लवन आणि संकलन. चार तुमच्या समोर पर्याय आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, चला लवकर लवकर उत्तर द्या. तर प्रसरण पावणे याचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? तर आकुंचन पावणे. Yes, very good. जे विद्यार्थी कमेंट करताय त्यांचं सगळ्यांचं स्वागत. उत्तर बरोबर येत आहे तुमचे. व्हेरी गुड, खूप छान.
येस, काय येतं उत्तर? आकुंचन. पुढचा प्रश्न बघा, योग्य विरामचिन्ह वापरून खालील प्रश्न ओळखा, पर्याय ओळखा. चिंटू ओरडला मी येत नाही जा. आणि तुम्हाला काय करायचं आहे? योग्य विरामचिन्ह त्याला टाकायचं आहे. अवतरण चिन्ह असेल, पूर्णविराम असेल, है ना, स्वल्प विराम असेल, ते तुम्हाला इथे व्यवस्थित टाकायचं आहे. एकदम इझी आहे. चला सांगा, प्रश्न क्रमांक तेवीस चं उत्तर द्यायचं आहे. तेवीस, चिंटू ओरडला कॉमा मी येत नाही जाये. जाये यायला पाहिजे का? नाही, जाये नाही यायला पाहिजे, त्यामुळे हे चुकीचं आहे. चिंटू ओरडला मी येत नाही, इथे तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह दिलं, त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. चिंटू ओरडला कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा, पण हे डबल पाहिजे इथे, मी येत नाही जा असं ते पाहिजे होतं. पर्याय क्रमांक तीन इथे योग्य उत्तर यायला पाहिजे होतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न आहे, प्राक्तनाचे संदर्भ हा कविता संग्रह यांचा आहे, कोणाचा आहे? तर तुम्हाला नाव दिलेलं आहे. हा टिंबटिंब यांचा कविता संग्रह आहे. द बा धामणस्कर, विजया वाड, संजीवन बोकील आणि अरुणा ढेरे. चोवीस नंबरचा प्रश्न आहे बघा, कितवा प्रश्न आहे? चोवीस नंबरचा प्रश्न आहे. प्राक्तनाचे संदर्भ हा कोणाचा कविता संग्रह आहे? चोवीस नंबरचा प्रश्न मित्रांनो, हा आहे द बा धामणस्कर यांचा कविता संग्रह. आणि याच्यासाठी तुमची तयारी त्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे. जेव्हा तुम्ही परीक्षेची तयारी करता तेव्हा परीक्षेपूर्वी अभ्यास करा म्हणजे झालं, परीक्षेनंतर करून काही फायदा नाही. पंचवीस नंबरचा प्रश्न, परत एकदा योग्य विरामचिन्ह घालायचं आहे तुम्हाला. अय्या तुम्ही कधी आलात? अय्या तुम्ही कधी आलात? आणि पर्याय तुमच्या समोर आहे बघा. पंचवीस नंबरचा प्रश्न, अय्या तुम्ही कधी आलात. आता तसं बघायला गेलं तर यातलं एकही उत्तर बरोबर नाही आहे. उत्तर इथे काय असायला पाहिजे होतं? इथे उद्गारवाचक चिन्ह पाहिजे होतं. अय्या नंतर उद्गारवाचक चिन्ह आणि तुम्ही कधी आलात असं जर असतं तर ते उत्तर बरोबर असतं, बरोबर. चला पुढचा प्रश्न बघा, सव्वीस नंबरचा. सव्वीस नंबरचा प्रश्न काय? खालील वाक्यातील तुम्हाला सामासिक शब्द ओळखायचा आहे. मीना भाजीपाला आणावयास गेली आहे, आणायला गेली आहे, यातला तुम्हाला सामासिक शब्द ओळखायचा आहे. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, सामासिक शब्द. यामध्ये वगैरे असा शब्द दिसतोय आहे ना, भाजीपाला वगैरे, समाहार द्वंद्व, त्यामुळे भाजीपाला हे काय आहे याचं योग्य उत्तर आहे, तो सामासिक शब्द इथे दिलेला आहे. Yes, very good. चला उत्तर द्या लवकर लवकर, फास्ट. पुढचा प्रश्न बघा तुमच्या समोर आहे सौ सत्तावीस नंबरचा. ठळक अक्षरात लिहिलेल्या शब्दाचा समास ओळखा. पुढील सप्ताह रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जाणार आहे.
आणि तुम्हाला जे दिलेला आहे अंडरलाईन केलेला शब्द तो आहे सप्ताह. अंडरलाईन केलेला शब्द काय आहे? सप्ताह. आता तुम्हाला ओळखायचं आहे योग्य उत्तर. चला सांगा लवकर. सत्तावीसच्या पुढे उत्तर आलेच नाहीत मला लवकर लवकर, म्हणजे तेवीसच्या पुढे किती, बावीस नंतर कोणी उत्तरच मला कमेंट बॉक्समध्ये टाकलेलं दिसत नाहीये. राहुल, येस राहुल आहे आणि विजय आहेत जे उत्तर देत आहेत सध्या. तर लक्ष द्या, इथे सप्ताह याच्यामध्ये संख्या आलेली आहे, त्यामुळे हा कुठला समास आहे? हा द्विगु समास तिथे आहे. खालील वाक्यातला काळ ओळखा. तुम्हाला काळवर प्रश्न हे आलेले आहेत. मी पुस्तक वाचले होते. वाचले होते म्हणजे भूतकाळात क्रिया झाली होती आणि क्रिया पूर्ण झाली होती, त्यामुळे हा काय आहे? हा पूर्ण भूतकाळ आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा, क्रियापदाला काय असा प्रश्न जर विचारला तर येणारं उत्तर काय असतं? नारा कोण नारी कोण असं प्रश्न विचारलं तर कर्ता मिळतो, आणि काय असं जर विचारलं तर येणारं उत्तर काय असते, असा साधा सिंपल प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. जर काय असा प्रश्न विचारला किंवा न्याची क्रिया कोणावर घडते असं जर विचारलं तर त्याला कर्म असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? कर्म असं म्हणतात. आणि शेवटचा प्रश्न आपण बघू तीस नंबरचा प्रश्न आहे, ठळक अक्षरातील शब्दाचं लिंग ओळखा. उमेशने पेरू आणला आणि पेरू या शब्दाखाली काय केलेलं आहे? अंडरलाईन केलेलं आहे. चला सांगा काय उत्तर आहे? उमेशने पेरू आणला. मग पेरू हा जो शब्द आहे हा नेमका कोणत्या लिंगामध्ये आहे असं तुम्हाला विचारलंय. तो या शब्दाचा वापर केला तर पुल्लिंग, तीचा वापर केला तर स्त्रीलिंग आणि तेचा वापर केला तर नपुसकलिंग. तर तो पेरू, तो पेरू आपण म्हणतो, त्यामुळे हे काय आहे? हा पुल्लिंगी शब्द आहे. कोणता शब्द आहे? पुल्लिंगी शब्द आहे. मित्रांनो, लेखा कोषागार विभागाच्या परीक्षेच्या संदर्भात कसे क्वेश्चन्स आले ते आपण बघितले. सोबत आपण हे पण बघतोय की मराठीच्या संदर्भात कशा पद्धतीने आपली अभ्यास पद्धती असली पाहिजे. आपण लवकरच एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच इथे चालू करतोय, तुम्ही नक्की ती जॉईन करा. ऑफर चालू आहे त्याच्यावर आणि टेस्ट सिरीज सुद्धा चालू आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा. सध्या अशा पद्धतीचे पॅटर्ननुसार हे आता लेखा कोषागार विभागामध्ये प्रश्न हे आलेले आहेत. आता याच्यावर अजून किती प्रश्न आहेत त्याच्यावर सुद्धा आपण उद्याच्या सेशन.